नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की जानकी मोबाईल बघत असते. तिला आपल्या आईची आठवण येते. मोबाईलमध्ये आईने जो मेसेज टाईप केला होता तो ती बघत असते आणि ऋषिकेश इथे येतो. ऋषिकेश म्हणतो, जानकी अगं काय झाले? जानकी म्हणते, ऋषिकेश तुम्ही कधी आलात? ऋषिकेश म्हणतो, जेव्हा तू मोबाईलमध्ये बघत होतीस ना तेव्हाच मी आलो. जानकी अगं असं डोळ्यात पाणी आणू नको, मला तुझ्या डोळ्यात फक्त प्रेम बघायचं माझ्याबद्दलचं आणि तुझ्या डोळ्यात आनंद बघायचा आहे. जानकी आपले डोळे पुसते. ऋषिकेश म्हणतो, जानकी आता स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. अगं मी आहे ना, आपण तुझ्या आईला शोधून काढू, तुझ्या आईला काही होणार नाही. जानकी म्हणते, तुम्ही माझ्यासोबत आहात ना, मग माझ्या आईला काही होणार नाही. पण ऋषिकेश तुम्ही इन्स्पेक्टर दादांना भेटलात का? ऋषिकेश म्हणतो, हो मी भेटलो, बोललो त्यांच्याशी. इन्स्पेक्टर ज्या नंबरवरून फोन मेसेज आला होता तो नंबर ट्रेस करणार आहेत. जानकी म्हणते, एकदा आई सापडली ना की सगळं टेन्शन दूर होऊन जाईल. ऋषिकेश म्हणतो, होणार, सगळं होणार आणि सगळी टेन्शनसुद्धा दूर जातील. जानकी माझ्यावर विश्वास ठेवतो, सगळं चांगलं होणार. जानकी म्हणते, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, पण त्या ऐश्वर्यावरती नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, जानकी हे काय मध्येच? जानकी म्हणते, ऋषिकेश आपण हे नाटक करतोय, पण या नाटकामध्ये तुम्हाला दृष्ट लागली त्या ऐश्वर्याची. मी एक मिनिटसुद्धा तुम्हाला तिच्यासोबत नाही बघू शकत. ऋषिकेश मला भीती वाटते हो कधी कधी, हे खरं सगळं झालं तर? ऋषिकेश म्हणतो, जानकी तू वेडी झाली आहेस का? अगं या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत जाणारच नाही आहेत. जानकी म्हणते, खरं तर जाऊच नाही, नाहीतर मला मेल्याहून मेल्यासारखं होईल. ऋषिकेश तुम्ही आहात ते फक्त माझे, बाकी कोणाचे नाही. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी मी तुझाच आहे. जानकी ऋषिकेशला मिठी मारते आणि रडत असते. तर इकडे ऐश्वर्या मास्क घातलेल्या माणसाला भेटायला येते. तो मास्कवाला माणूस म्हणतो, आलीच भेटायला, ग्रेट. पेपर्स कुठे आहेत प्रॉपर्टीचे? ऐश्वर्या म्हणते, प्रॉपर्टीचे पेपर्स मला मिळाले नाही, पण मी असा एक प्लॅन केला आहे ना की ज्यामुळे ऋषिकेश मला स्वतःहून ते प्रॉपर्टीचे पेपर्स देईल. तो माणूस विचारतो, काय प्लॅन आहे तुझा? ऐश्वर्या म्हणते, मी ऋषिकेश समोर लग्नाची अट घातली आहे आणि ऋषिकेशने होकारसुद्धा दिलाय. तो माणूस म्हणतो, अगं ऋषिकेश लग्न करायला तयार झाला, तेही जानकी असताना? ऐश्वर्या म्हणते, हो. तो माणूस म्हणतो, तू मला अशा फालतू गोष्टी सांगून अडकवण्याचा प्रयत्न अजिबात करू नकोस. ऐश्वर्या म्हणते, मी असं का करेल, मला माहिती आहे ना, मी तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न केला ना तर तुमची बंदूक आहे की, तुमची बंदूक बोलेल, मला माहिती आहे. तो माणूस म्हणतो, तुला माहिती आहे पण पटलं नाही वाटतं, माझी बंदूक आत्ता काम करेल ते दाखवू का कसं काम करेल ते, मारू तुला त्या बंदुकीने? ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या म्हणते, नको नको प्लीज असं काही करू नका तुम्ही, मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मला थोडा वेळ वाढवून हवा आहे, मी तुम्हाला लवकरात लवकर प्रॉपर्टीचे पेपर्स आणून देईल. एकदा का माझं आणि ऋषिकेशचं लग्न झालं ना की त्याच्याकडून मी प्रॉपर्टीचे पेपर्स घेणार आणि तुम्हाला आणून देणार.
लग्न झाल्यावरती काय सगळं सोपं होऊन जाईल. तो माणूस हसायला लागतो. ऐश्वर्या विचारते, का हसताय तुम्ही? तो माणूस म्हणतो, किती बालिश प्लॅन आहे ग तुझा. अगं तो ऋषिकेश म्हणाला की तुझ्याशी लग्न करेन आणि तुला ते पटलं सुद्धा. पण तुला काय वाटतंय, ऋषिकेश सहज तुझ्याशी लग्न करेल का आणि तुझं लग्न होईल का? अगं ऋषिकेश लग्न करेल तुझ्याशी या गोड गैरसमजात राहिलीस ना तर तुझं लग्न काही होणार नाही. ते सगळे तुझ्यासोबत मोठा गेम खेळतायत, जरा नीट विचार कर. अगं ऋषिकेशचं लग्न जानकीसोबत कधीच झालंय आणि आपल्या देशात दुसरं लग्न व्हॅलिड नाही. ऐश्वर्या म्हणते, मला माहिती आहे, पण जानकीने लग्नासाठी नकार दिलेलाच नाही आहे. तिने स्पष्टपणे मान्य केलंय, ती सगळ्यांसमोर हो म्हणाली आहे. तो माणूस म्हणतो, आता मला एक सांग, त्यांनी तुझ्यावरती उद्या केस केली तरी तू कोर्टात गेल्यावरती सगळ्यांसमोर हे सांगणार आहेस का की जानकी सगळ्यांसमोर हो म्हणाली आणि हा पुरावा किती वेळ टिकेल तुझा? ऐश्वर्या विचारते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? तो माणूस म्हणतो, आता तर मला पुराव्याने पटले, तू तुझ्या नवऱ्यापेक्षा त्या सारंगपेक्षा मोठी मूर्ख आहेस. अगं जोवर पहिल्या लग्नाचा डिवोर्स होत नाही तोवर दुसरं नातं जोडताच येत नाही. हा कायदा आहे, हे तुला माहिती असून सुद्धा तू किती मोठा मूर्खपणा करायला निघाली होतीस माहिती आहे? अगं त्या जानकी आणि ऋषिकेशने बोलून तुला भुलवलं आणि तू बोललीस, कमाल आहे तुझी. जानकीने आता शब्द दिलाय पण ती शब्द कधीही फिरवू शकते आणि हे असं होऊ नये म्हणून ती एक गोष्ट करायला तयार आहे का ते विचार आधी. तो माणूस एक फाईल देतो. ऐश्वर्या विचारते, हे काय आहे? तो माणूस म्हणतो, डिवोर्स पेपर्स जानकी आणि ऋषिकेशचे. ऐश्वर्या ते बघते आणि म्हणते, हे काय? तो माणूस म्हणतो, अच्छा आता तुला प्रश्न पडला असेल हे सगळं मला कसं काय माहिती? अगं तू फक्त शब्दफेक करण्यामध्ये हुशार आहेस, पण माझी नजर सगळीकडे असते आणि माझी नजर एवढी करडी आहे ना की तुम्ही माझ्या परवानगीशिवाय हालचालसुद्धा करू शकत नाही. माझी ताकद अजून तुम्हाला माहिती नाही आहे, त्यामुळे जा आणि हे काम कर. हे डिवोर्स पेपर्स त्या दोघांच्या समोर ठेव आणि यावरती त्या दोघांच्या सह्या घे. हे करण्यामध्ये तू जर यशस्वी झालीस तरच तुझं ऋषिकेशसोबत लग्न होईल. ऐश्वर्या विचारते, पण तुम्ही माझी इतकी मदत का करताय? तो माणूस म्हणतो, ते म्हणतात ना शत्रूचा शत्रू आपला मित्र, म्हणून मी तुझी इतकी मदत करतोय. पण हो, तरी लक्षात ठेव, माझ्याशी गद्दारी केलीस तर मी तुला जिवंत सोडणार नाही. त्याच जागी तुझा गेम वाजवून टाकेन, लक्षात ठेवायचं हा. तो माणूस तिथून निघून जातो. ऐश्वर्या डिवोर्स पेपर्स घेते आणि घरी जायला निघते. तर इकडे सौमित्र अवंतिका आपल्या रूममध्ये असतात. सौमित्र सगळे डिटेल्स काढत असतो. मुळशीमध्ये कुठे कुठे कन्स्ट्रक्शन साईट चालू आहेत, कुठे कुठे माणसं काम करतायत हे सगळ्याची तो माहिती काढतो. अवंतिका मात्र आपल्याच टेन्शनमध्ये असते. सौमित्र विचारतो, अवंतिका काय झालंय, कुठे लक्ष तुझं?
अवंतिका म्हणते, त्या ऐश्वर्याने ऋषिकेश दादांचं नाव घेतलं, त्यांच्यासोबत लग्न करायचं म्हणाली. तिने जर तुझं नाव घेतलं असतं तर? आधीच तिच्या मनात तुझ्याबद्दल. सौमित्र म्हणतो, अवंतिका काहीतरीच काय बोलतेस? अवंतिका म्हणते, सौमी अरे माझ्या मनात हा विचार येणारच ना. ती कशी आहे तुला चांगलंच माहिती आहे. ती मुद्दाम करते हे सगळं. ती आत्ता जानकी वहिनीचा संसार मोडायचा विचार करू शकते, तर ती आपला संसार तर सहज मोडायचा विचार करेल. सौमित्र म्हणतो, अवंतिका अगं हा सगळा विचार करू नकोस आणि हे डोक्यातून काढून टाक. आणि आपलं नातं काही एवढं कमजोर नाही आहे की तिने प्रयत्न केल्याने नातं तुटेल. अगं त्या ऐश्वर्याने काही जरी केलं ना तरी मी तुझ्यापासून कधीच दूर जाणार नाही, म्हणून हे असे भलते सलते विचार मनात आणू नकोस. अवंतिका म्हणते, पण ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनीचं काय? ते दोघं कायम एकत्र राहतील का? सौमित्र म्हणतो, अवंतिका अगं 100% खात्री आहे मला, ते दोघं कायम एकत्रच राहतील. आणि मुळात पहिला डिवोर्स झाल्याशिवाय दुसरं लग्न व्हॅलिड नाहीच आहे. त्या ऐश्वर्याला वेड लागले, ती जी स्वप्न बघते ना ती कधीच पूर्ण होणार नाही आहेत. चल तुला भूक लागली असेल, पोटात काही गेलं ना तर हे भलते सलते विचार बंद होतील. सौमित्र अवंतिका खाली जातात. तर इथे सगळेजण जेवायला बसलेले असतात. सुमित्रा विचारते, मग काय ठरलंय, लग्नाचं काय ठरवलंय? ऋषिकेश म्हणतो, आई मला हे लग्न करावंच लागेल. आजी म्हणतात, अगदी बरोबर आहे सुमित्रा, त्यांनी बरोबर विचार केलाय. अगं समजा उद्या जानकीला शिक्षा झाली तर? तेवढ्यात तिथे सौमित्र आणि अवंतिका येतात. सौमित्र म्हणतो, जानकी वहिनीला शिक्षा होणारच नाही, मी आहे ना, मी सोडवणार तिला. ज्याला कोणाला जोर लावायचा ना त्याने लावत बसा, आता गाठ माझ्याशी आहे. आजी म्हणतात, अच्छा म्हणजे तू आता जानकीचा पाठीराखा झालायस का? बरे बाबा, सोडव सोडव हा तिला या सगळ्यातून, पण ती यातून सुटणारच नाही आहे. ऋषिकेश म्हणतो, आजी आता या विषयावरती चर्चा नको, आपल्याला जेवायचं आहे. ऋषिकेश सौमित्राला म्हणतो, सौमित्र जाऊ देत ना, आता जेवताना हा विषय नको. सौमित्र आजी यांच्यामध्ये बरेच वाद होत असतात. सौमित्र म्हणतो, आजी ती ऐश्वर्या आहे ना, तिला वेड लागले, तिला माहीतच नाही आहे की हे लग्न व्हॅलिड होणारच नाही, कारण कोर्ट हे मान्य करणारच नाही. पहिलं लग्न झालेलं असताना, पहिला डिवोर्स झालेला नसताना दुसरं लग्न करणं हे ग्राह्य धरलं जाणार नाही. तेवढ्यात तिथे ऐश्वर्या येते. ऐश्वर्या म्हणते, अगदी बरोबर बोललात तुम्ही वकील साहेब, तुम्ही जे बोललात ना ते मला अगदी पटलंय. पहिले लग्न झालेलं असताना दुसरं लग्न होऊच शकत नाही आणि म्हणूनच मी माझ्या वकिलांकडून हे पेपर्स आणलेत, हे डिवोर्स पेपर्स आहेत. ऐश्वर्या जानकीकडे ते डिवोर्स पेपर्स येते. ऐश्वर्या म्हणते, आता लवकरात लवकर या डिवोर्स पेपरवरती सह्या करा, म्हणजे मला आणि ऋषिकेशला सुखाचा संसार करता येईल.
ऐश्वर्या जानकीला म्हणते, हे घे डिवोर्स पेपर्स, लवकरात लवकर सह्या करा याच्यावर. जानकी ते पेपर्स बघते आणि खूप भडकते. जानकी म्हणते, तुला लाज वाटत नाही हे करताना? डिवोर्स पेपर्स घेऊन आली आहेस तू? ऐश्वर्या म्हणते, तुला काय एवढा धक्का बसलाय? आणि तुम्हाला काय वाटलं, तुमचं हे नाटक मला कळणार नाही का? अगं जानकी, मला माहिती आहे तू नाटक करतेस माझ्या आणि ऋषिकेशच्या लग्नाला तयार झाल्याचं. तुला वाटत असेल की तू आत्ता म्हणशील लग्न कर, पण जेलमधून शिक्षा भोगून आल्यानंतर तू म्हणशील की मला माझा नवरा परत दे. तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात हेच चालू आहे ना की जेलमधून शिक्षा भोगून आल्यानंतर मला अलगद बाजूला करायचं, हो ना? आणि काय ना, तुम्हाला काय वाटलं, हा कायदा काय फक्त तुम्हाला माहिती आहे का? मला सुद्धा माहिती आहे. मी फक्त वाट बघत होते समोरून काही बोललं जातंय का, पण कोणी काही बोललंच नाही डिवोर्सबद्दल. आणि हो, कसं सांगतील ना ते मला येऊन, कारण यांच्या जानकी वहिनीने यांना परवानगी दिली नसेल ना. मला ना तुमच्या सगळ्यांची कीव येते. अजूनही मला कसं त्रास देता येईल हाच विचार तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात घोळतोय. तुम्हाला काय वाटतंय, हे लग्न मी माझ्या आनंदासाठी करते का? मी या घरात राहण्यासाठी हे लग्न करते? नाही नाही, हे लग्न मी माझ्या पोटातल्या बाळासाठी करते. सारंग आणि माझं बाळ आहे ते. सौमित्र, अवंतिका, तुमची लाडकी जानकी वहिनी स्वतःहून तिचा नवरा मला द्यायला तयार झाली आहे ना, या लग्नासाठी तयार झाली आहे. मग आता डिवोर्स पेपरवरती सह्या करायला नकार का देतीये आणि एवढा का आरडाओरडा करतीये ती? जानकी या पेपरवरती सह्या करायच्या नाही म्हणते. म्हणजे आई, अहो अजूनही हिच्या मनात पाप आहे. अजूनही ती पूर्ण मनाने आम्हाला संमती देतच नाहीये लग्नासाठी. जानकी, बायको म्हणून तर तू खोटी ठरलीच आहेस, पण मुलगी म्हणून सुद्धा फेल झाली आहेस तू. स्वतःच्या आईला पाण्यात ढकलून मारून टाकणारी एक खुनी बाई आपल्या घरात राहते आई. जानकी खूप भडकते. जानकी म्हणते, ऐश्वर्या गप्प बस, आता एक शब्द जरी बोललीस ना तर थोबाड फोडून टाकेन तुझं. ऐश्वर्या ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश अहो ऐकताय ना तुम्ही? अहो तुमची ही आधीची बायको तुमच्या होणाऱ्या बायकोवरती हात उचलायचं म्हणते. जानकी भडकते आणि ऐश्वर्याच्या कानाखाली मारणार असते. सुमित्रा तिला थांबवते. सुमित्रा म्हणते, जानकी थांब, तिच्याशी वाद घालू नको. अगं तिची अवस्था बघतेस ना तू? जानकी म्हणते, आई तुम्ही बघा ना ती कशी बोलतीये. सुमित्रा म्हणते, अगं ती काही बोलली ना तरी तिचा मुद्दा काही चुकीचा नाही आहे. जानकी म्हणते, ती डिव्होर्स पेपर्स घेऊन आली आमच्या दोघांचे, एवढी तिला लाज नाही आहे? सुमित्रा म्हणते, जानकी मला एक कळत नाही आहे, तू ऐश्वर्या आणि ऋषिकेश यांच्या लग्नाला परवानगी दिली, मग या डिव्होर्स पेपरवरती सह्या करायला नकार का देतेस? जानकी म्हणते, नाही करणार मी सह्या, मी मेले तरी डिव्होर्स पेपरवरती सह्या करणार नाही. जानकी आपल्या रूममध्ये निघून जाते. ऋषिकेश तिच्या मागे जाणार असतो. ऐश्वर्या म्हणते, थांबा ऋषिकेश, तिचा राग घालवण्यापेक्षा तिच्या डोक्यात जरा समज घाला. अहो ती जानकी अशीच वागली तर आपलं लग्न कसं होणार? आणि आपलं लग्न नाही झालं तर मी, आई तुम्हाला माहीतच आहे ना हे लग्न नाही झालं तर काय होईल? सुमित्रा म्हणते, ऋषिकेश अरे ही काय बोलते ना ते नीट लक्षात घे, जानकीला जरा समजाव.
अरे तुझं आणि ऐश्वर्याचं लग्न झालं नाही आणि ऐश्वर्याने अबॉर्शन केलं तर? नाही नाही, मला हे अजिबात सहन होणार नाही. ऋषिकेश म्हणतो, आई मला कळते तुला काय बोलायचं आहे ते, मी समजावतो जानकीला. ऋषिकेश वरती जात असतो. ऐश्वर्या म्हणते, नीट समजावा हां, कारण कसं आहे ना ऋषिकेश, सगळ्यांना फक्त तिचंच दुःख दिसतं, माझं दुखणं कुणाला कळतच नाही. आई तुम्हाला माहिती आहे का, अहो तुमच्या लाडक्या सारंगच्या आठवणीमध्ये मी रोज या घरात वावरत असते. पोटावरून हात फिरवत असताना कधी कधी चांगलं वाटतं आणि कधी कधी भरून येतं. आई मला सारखं वाटत असतं की जर सारंग इथे असले असते तर माझ्या या 9 महिन्यांचा सोहळा केला असता त्यांनी. आता या 9 महिन्यांचा सोहळा नाही झाला तरी चालेल, पण माझ्या बाळाला सुतक नको लागायला. ऋषिकेश जरा विचार करा, माझं बाळ कोणाला बाबा म्हणून हाक मारेल? त्याला सतत असंच वाटेल या घरामध्ये माणसं आहेत, घर भरलेलं आहे, आनंद आहे, पण बाबा म्हणून कोणीच नाही आहे त्याला. आणि आई आजी, मी फक्त हे माझ्या होणाऱ्या बाळासाठी नाही करत आहे, तर ओवीसाठी सुद्धा करते. आता बघा ना, जानकी जेव्हा जेलमध्ये जाईल, मुळशीमध्ये सगळीकडे बातमी पसरेल, तेव्हा त्या ओवीच्या मनावरती काय परिणाम होतील? ओवीचा कोणी विचार केलाय का? ती कुणाला आई म्हणून हाक मारेल? आई अहो त्यानंतर मी ओवीची आई होईल, जानकी नाही. मी तिचं सगळं करीन. ऋषिकेश तुम्हाला तरी माझं मन कळतंय ना? ऐश्वर्या हळू आवाजात म्हणते, ऋषिकेश जानकीची आई हवी असेल तर तिची समजूत काढा. ऋषिकेश जानकीशी बोलायला निघून जातो. इथे ऐश्वर्या मनात म्हणते, हे बाळाचं सिम्पथी कार्ड वापरून मला मस्त मजा आली, पण त्या जानकीची चांगलीच वाट लागली. ऐश्वर्या खुश असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या आपल्या रूममध्ये येते आणि तिला त्या मास्कवाल्याचा फोन येतो. तो मास्कवाला माणूस विचारतो, सही घेतलीस? ऐश्वर्या म्हणते, नाही अजून, पण मी लवकरच सह्या घेईल. तो माणूस म्हणतो, लवकरात लवकर सही घे आणि ते पेपर्स माझ्याकडे घेऊन ये. तर इकडे ऋषिकेश जानकी ते इन्व्हॉल्व बघत असतात. जे डिवोर्स पेपर्स ऐश्वर्याने दिलेत ते बघत असतात. जानकीला इन्व्हॉल्ववरती हार्ट आणि ॲरो असं त्याच्यावरती काहीतरी चिन्ह दिसतं. जानकी म्हणते, ऋषिकेश हे चिन्ह बघा, हे तुम्हाला ओळखीचं वाटतंय का? ऋषिकेश पण ते बघतो. तर इकडे तो माणूस तेच चिन्ह आपल्या हातावरती बघत असतो. तो माणूस म्हणतो, जानकी भूतकाळातल्या गोष्टी समोर आल्यावरती किती मज्जा येते ना. इथे ऐश्वर्या मनात म्हणते, जानकीने डिवोर्स पेपरवरती सह्या केल्या पाहिजे. तर इकडे जानकी दुसऱ्या दिवशी खाली येते आणि सगळ्यांना म्हणते, आता कोणी काहीही ठरवू नका. ऐश्वर्या विचारते, म्हणजे? जानकी म्हणते, मी डिवोर्स पेपरवरती सह्या करेन, पण त्याआधी मला कळायला हवं की तू हे डिवोर्स पेपर्स कुठून आणलेत आणि कुठल्या वकिलांकडून तयार करून आणलेत. तसं जर झालं तर मी डिवोर्स पेपरवरती सह्या करेन, नाहीतर मी करणार नाही. ऐश्वर्या घाबरते, आता काय नेमकं सांगायचं या विचारात ती असते.